उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने बाबा को। उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने बाबा को। उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने बाबा को। उमड़ आई मेरी आंखें देख कर अपने बाबा को। हुई रोशन मेरी गलियां, हुई रोशन मेरी गलियां, मेरे भोलेनाथ आए।
जय हो.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे भोलेनाथ आए। सजा दो घर को गुलशन सा, मेरे भोलेनाथ आए। सजा दो घर को गुलशन सा, मेरे भोलेनाथ आए।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
बोला पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रभु रामचंद्र भगवान, उमापती महादेव की, महाकाल भगवान की.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय, भगवान की जय, महादेव की जय, भगवान की जय.
लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अंजनीच्या सुता
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक
टाळी एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
ओ अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
जय हो जय हो. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. जय हो जय हो जय हो.
जय हो.
टाळी.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
हो दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
हो हादरुली ही धरणी, थरथरले आसमान, घाबरली ही धरणी, थरथरले आसमान.
टाळी.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
जय श्रीराम. टाळी. प्रत्येकाने टाळी वाजवा. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. जय हो,
जय हो जय श्रीराम.
जय भोलेनाथ, जय श्रीराम.
सीतामाई शोधासाठी गाठली श्रीलंका, तिथ राम नामाचा वाजविला डंका, तिथे राम नामाचा डंका.
वाजविला
सीतामाई शोधासाठी गाठली श्रीलंका, तिथे राम नामाचा वाजविला डंका.
तिथे राम नामाचा वाजविला डंका.
ओ दैत्य खवळले सारे, परिहसले बिभीषणा, दैत्य खवळले सारे, परिहसले बिभीषणा. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
जय हो. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
राजा राम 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 सीता
हात वरती, एक टाळी. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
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 सीता राम राम राम.
सीता राम राम राम.
राजा राम राम राम.
राजा राम राम राम.
राजा राम राम राम.
जय हो
राजा राम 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 सीता राम.
जय हो जय हो.
राजा राम राम राम.
टाळी टाळी. जय हो. बोला उमापती महादेव की जय. हर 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 हर.
महादेव. महादेव. महादेव.
टाळी टाळी. जय हो जय हो जय हो. जय हो. वा वा. टाळी टाळी.
जय हो.
बोला उमापती महादेव जय.
महादेव की जय.
हर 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 हर
महादेव. महादेव. महादेव.
नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्.
नमामि शमीशा निर्वाणरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपं.
निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहम्.
नमामि शमीशान निर्वाणरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपं.
वा वा, जय हो. तुषाराद्रि संकाश गौरं गभीरं मनोभूतकोटि प्रभा श्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगंगा लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजंगा.
नमामि शमीशान निर्वाणरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपं.
चलत्कुण्डलं भ्रुसुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालं मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि.
नमामि शमीशान निर्वाणरूपं नमामि शमीशान निर्वाणरूपं.
जय हो. जय हो. जय भोलेनाथ. टाळी. जय हो, जय हो. बोला उमापती महादेव की.
महादेव की जय.
हर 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 हर
महादेव. महादेव.
परममंगलमय, जीवाचं परमकल्याण करणारे, प्रत्येक साधकाला, प्रत्येक भक्ताला प्रत्येक उपासकाला आपल्या भक्ती सुखामध्ये नाहू घालणारी, प्रत्येकाला पावन पुनीत करणारी ही श्री शिवमहापुराण कथा कथा आपण श्रवण करतोय. आणि आपल्या कथेचा आजचा कितवा दिवस माता वर्ग? मोठ्यानं बोला. चौथा दिवस. आणि अगदी प्रथमतः सर्वात अगोदर या चौथ्या दिवशी तुम्हा सर्व शिवभक्तांचं मी अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करते, आभार व्यक्त करते. सर्व माता वर्ग, सर्व पुरुष बांधव, आमचे सर्व गुणीजन वर्ग, त्याचबरोबर सिस्टीमवाले दादा असतील, ज्या चॅनलच्या माध्यमातून आपला कार्यक्रम हा लाईव्ह दाखवला जात आहे. अगदी C M twenty four live news हा चॅनल आहे. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून लाईव्ह प्रसारित केला जातोय हा कार्यक्रम. शूटिंगवाले दादा असतील, त्याचबरोबर सर्व उपस्थित किंवा या ठिकाणी आज उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, प्रत्येकाचे मी आभार व्यक्त करते. त्याचबरोबर ज्यांच्या मार्गदर्शनानं हा कार्यक्रम पार पाडला जातोय आपले पिंटू महाराज, महाराजांचे सुद्धा आभार व्यक्त करते. आणि लगेच आपण कथा भागाकडे वळणार आहोत. जास्तीचा वेळ या सगळ्यामध्ये न घालवता आपल्याला लगेच पुढील कथा श्रवण करायची आहे. कथा भाग आपल्याला ऐकायचा आहे, पण तुम्हाला आपला नियम माहिती आहे, बरोबर? विचारू प्रश्न? अगदी पहा, मी तुम्हाला काल सांगून गेले, विस्तारपूर्वक वर्णन तुम्ही ऐकलं. कल्प कशाला म्हटलं जातं, त्यानंतर निर्गुण निराकार भगवंतानं त्या प्रलयाच्या अंधकारामध्ये स्वतःला कसं निर्माण केलं हे आम्ही ऐकलं. सदाशिव शिवा नावाची शक्ती दोघे जण निर्माण झाले आणि त्यांनी एका नगरीची निर्मिती केली. त्या नगरीचं नाव काय? बोला सर्वांनी. हा उपवास आहे ना तुम्हाला, म्हणून आज आवाज जरा बारीक आहे, बरोबर ना? का असं काही नाही, मोठ्यानं बोलायचंय. त्या नगरीचं नाव काय? काशी नगरी. काशी नगरीची निर्मिती, ती कथा आपण ऐकली आहे. त्यानंतर पुढे मी तुम्हाला सांगून गेले, दोन दिव्य पुरुष एका मागून एक निर्माण केले. पहिला दिव्य पुरुष नाव काय? हा भगवान विष्णू. त्यानंतर दुसरा दिव्य पुरुष कोणता? ब्रह्मदेव. टाळी वाजवा बरं तुम्ही तुमच्यासाठी एकदा.
त्यानंतर पुढे आम्ही तिसऱ्या दिव्य पुरुषाची निर्मिती ऐकली, ज्या दिव्य पुरुषाची निर्मिती भगवान भोलेनाथांच्या डोळ्याच्या भुवईतून निर्माण झालेला तो दिव्य पुरुष. त्या दिव्य पुरुषाचं नाव काय? भैरव, काल भैरव. काल भैरवाची निर्मिती आम्ही ऐकली. त्यानंतर सदाशिवांनी ब्रह्मदेवाला कोणता शाप दिला, केतकीला कोणता शाप दिला, पुढे आशीर्वाद काय काय दिले गेले हे आम्ही ऐकलं. त्यानंतर सदाशिवांना नव्हे नव्हे भोलेनाथांच्या शिवपिंडीवरती जलधारा का वाहिल्या जाते याचं कारण सुद्धा आम्ही ऐकलं. जलधारा भोलेनाथांना प्रिय आहे आणि जो भक्त भगवान भोलेनाथांना जल अर्पण करतो त्याच्यावरती भोले बाबा कृपा करतात, त्याचं कल्याण करतात. आणि नव्हे नव्हे अगदी आम्ही अलीकडच्या काळात श्रद्धेय पंडितजी मिश्रा मिश्राजींच्या माध्यमातून एक वाक्य आम्ही म्हणतो किंवा त्या वाक्यानुसार आम्ही आचरण करतो. अगदी सारी समस्या का हल एक लोटा जल, हे वाक्य आम्हाला पाठ आहे, माहिती आहे. आमच्यातले कितीतरी जण रोज नित्यानं नियमानं शिवपिंडीवरती जलधारा अर्पण करतात. लोटाभर जल आम्ही भोलेनाथांना अर्पण करतो आणि तुमच्यातल्या कित्येक जणांना याचा परिणाम म्हणा किंवा याचं फळ सुद्धा मिळालं असणार. पहा, मला सांगायचंय तुम्हाला, जल भगवंताला आवडतं, भोलेबाबांना जलधारा प्रिय आहे. त्यानंतर पुढे आम्ही वर्णन ऐकलं बेलपत्राची निर्मिती कशी झाली, बरोबर आहे ना. त्यानंतर भगवान भोलेनाथांनी त्यांच्या पाच मुखातून पाच वस्तू निर्माण केल्या. त्या वस्तू कोणत्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगून गेले. भांग, धोत्रा, रूठ, शमी आणि दुर्वा या वस्तूंची नावं मी काल तुम्हाला सांगितली आहेत, आजही सांगितली आहेत, प्रत्येकानं लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे अगदी महत्वाचा मुद्दा सांगून गेली आहे की अवघ्या विश्वातले भगवान भोलेनाथांचे पहिले पुजारी कोण? बोला, भोलेनाथांची पहिली पूजा कोणी केली? ब्रह्मा आणि विष्णू या दोघांनी पहिले पुजारी बनले. ज्या दिवशी पूजा केली तो दिवस कोणता? महाशिवरात्रीचा दिवस. आणि त्या महाशिवरात्रीचं महत्व आज आम्हाला ऐकायचंय. आज आम्हाला त्या महाशिवरात्री